जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा बोलवता धनी कोण जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कोण फुसला होताय मला वाटतं आरक्षण विरोधी बाह्यशक्तींचं त्यांना खूप मोठं फिडिंग आहे कारण जरांगी पाटलांना जे ओबीसीला मिळते ते आम्हाला पाहिजे अशी त्यांची एक आग्रहाकाची मागणी असते काय मिळालंय ओबीसीला जरांगी पाटील तुम्ही म्हणता की वरबाडून खाल्लंय आजपर्यंत आमच्या वाट्याचं खाल्लंय अहो जरांगे पाटील मी एक जबाबदारीनं तुम्हाला सांगतो की आजपर्यंत जेवढी महाराष्ट्राच्या हिताची बजेट झाली त्या बजेटमध्ये अर्ध्याहून जास्त लोकसंख्येला झिरो पॉईंट चार झिरो पॉईंट पाच झिरो पॉईंट सहा टक्के एवढंच म्हणजे उन्हापूर्व एक टक्का सुद्धा बजेटरी तरतूद झाली नाही तर मग ह्या ओबीसीने ओरबाडून काय खाल्लं असेल बरं जरांगे पाटील तुम्ही म्हणताय की ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे अहो ओबीसी आत्ता कुठंतरी गावचा सरपंच एका दुसरा होतोय कुठंतरी पंचायत समितीचा जिल्हा परिषदेचा आणि कुठंतरी कॉर्पोरेशन सेक्टरमध्ये कुठंतरी एखादा सदस्य होतोय जरांगे पाटील इथल्या कारखानदारीवर तुम्ही अजिबात बोलत नाही तुम्ही इथल्या शिक्षण संस्थांच्या बाबतीत अजिबात बोलत नाही जरांगे पाटील तुम्ही इथल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करणाऱ्या आमदारांवरती अजिबात बोलत नाही तुम्ही या महाराष्ट्रामधून निवडून जाणाऱ्या देशाच्या संसदेतल्या खासदारावरती लोकप्रतिनिधीवर तुम्ही बोलत नाही तुम्ही इथल्या क्लास वन आणि सुपर क्लास वनमध्ये आपलं किती एडिक्युट रिप्रेझेंटेशन आहे यावरती तुम्ही बोलत नाही म्हणजे सुप्रीम कोर्टानं चारशे पाचशे पानाचं जजमेंट दिलंय त्या जजमेंटवरती तुम्ही बोलत नाही म्हणजे तुम्हाला येण किन प्रकारे झुंडशाहीच्या जोरावरती आरक्षण पाहिजे आणि तुम्ही धनगर मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबाबत बोलताय तुम्ही पुतना मावशीचं प्रेम आणू नका जरांगे पाटील तुम्हाला आमच्या ताटातलं पर्टिक्युलरली मी धनगर समाजातून येतो आमच्या ताटातलं आरक्षण आत्ता ताट हिसकावून तुम्ही घेताय आम्हाला ताट द्या नाहीतर हे बंद करून टाका हा तुमचा मानभावी काव आहे तुम्हाला या महाराष्ट्रामधला ओबीसी विजेएन टी एसबीसी इथून पुढच्या कालावधीमध्ये आमच्या न्याय हक्काची लढाई रस्त्यावरचीही लढेल ही लढेल त्यामुळे जरांगे पाटील तुम्ही खूप अज्ञान प्रकट करताय अहो महाराष्ट्राची ही योकोप्याची पुरोगामी महाराष्ट्राची फुले शाहू आंबेडकरांची ही जी काही एक, एक विण आहे या ही इथं खूप मोठे नेते झाले यशवंतराव चव्हाणांपासून ते आत्ताच्या नेत्यांपर्यंत शरदजीत चंद्रजी पवारांपर्यंत या सगळ्या लोकांना या महाराष्ट्राचा एक पोत माहिती आहे या महाराष्ट्राचं धोरण माहिती आहे तुम्ही जर या ओबीसी बी जे एन टी एसबीसीच्या या आरक्षणामध्ये आलात तर छोटे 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 समूह आहेत या समूह हे समूह तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये टिकणार नाहीत एक तर तुम्ही म्हणता की आमची लोकसंख्या जास्त आहे आमची एवढं पर्सेंटेज आहे आणि मग या लोकशाहीमध्ये जर इथं मताला किंमत असेल आणि डोक्यांना किंमत असेल तर तुम्ही या छोट्या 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 जात समूहांना तुम्ही कसं प्रतिनिधित्व देणार आहात आणि मग ह्यांचा सामाजिक न्याय हक्क टावलणार आहात का म्हणजे मग कॉन्स्टिट्यूशनचं घटनेचं उल्लंघन करणार आहात का कायद्याचं उल्लंघन करणार आहात का एकदम फंबल पद्धतीची आजची पत्रकार परिषद होती अज्ञान प्रकट करणारी त्यांची पत्रकार परिषद होती आणि हे करावी तेवढी क्यू करावी असं वाटतं या, या पत्रकार परिषदेचं